घाटमाथा परिसरात मुसळधार पाऊस होत आहे. यामुळे या परिसरातील धरणं सरासरी 82% भरलेली आहेत. या धरणांमधून आता पाणी सोडण्यात येत आहे. याचा फायदा उजनीला होतोय. कोणत्या धरणांमधून पाणी सोडलं जात आहे तसंच ते किती क्युसेक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कळमोडी धरण 100% भरलं असून या धरणाच्या सांडव्यामधून 2419 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वडिवळे धरणामधून देखील पाणी सोडलं जात आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार वडिवळेमधून 5000 क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. खडकवासला धरण देखील 100% भरलं असून या धरणामधून 9416 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. गुंजवणी धरणाच्या सांडव्यातून 470 क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. कासारसाई धरण देखील 80% अधिक भरलेलं आहे. येत्या 3 ते 4 तासात या धरणामधून 3000 क्युसेकनं पाणी सोडण्यात येणार आहे. सर्व धरणांमधून सोडलेलं पाणी उजनी धरणात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. उजनी धरणात आज सकाळच्या अपडेटनुसार 16,911 क्युसेकनं पाणी जमा होत आहे.